स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभाग भरतीमधील ग्रुप डी संवर्गातील पदांचा निकाल लागायला सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये बघू शकता तुम्हाला इथं रेग्युलर फील्ड वर्करचं जे पद होतं सेकंड नंबरचं, त्याचा निकाल लागायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये आपलं सर्वात महत्त्वाचं पद होते ज्यासाठी सर्वात जास्त अर्ज आलेत, पिऑन क्लास 4 मधील आपल्याला पिऑनचं पद होतं, तर त्याचा देखील निकाल आज लागण्याची दाट शक्यता असणार आहे. कारण इथे बघा तुम्ही, आपल्याला ग्रुप डी मधीलच हे पद बघण्यासाठी भेटलेलं होतं, सेकंड नंबरचं हे पद होतं. तर यामध्ये सर्व विभागानुसार जर विचार केला, प्रत्येक आपल्याला जिल्ह्यानुसार वेगवेगळं PDF इथं जारी करण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला जास्त काहीच करण्याची गरज नाही आहे, रेग्युलर तुम्हाला फक्त या वेबसाईटला भेट देत राहायची आहे. इथे तुम्हाला सर्व PDFs बघण्यासाठी भेटतील. ठीक आहे, तर अशा प्रकारचं जेव्हा क्लास 4 म्हणजेच आपलं जे पिऑनचं पद होतं त्यामध्ये वेगवेगळे पद आपल्याला बघण्यासाठी भेटले होते. 3000च्या पेक्षा जास्त जागा होत्या, तर त्या पदाचा निकाल आज लागण्याची दाट शक्यता असणार आहे. प्रत्येक जिल्ह्यानुसार अशा प्रकारचा निकाल लागेल. आता तुम्हाला काय करायचं आहे, ज्या पण तुम्ही जिल्ह्यासाठी अर्ज भरला होता तर त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं. जसं की ह्या अमरावतीचं PDF आहे, तर अमरावती मी वरती क्लिक करतो. अमरावतीवरती क्लिक केल्यानंतर पुढील पेज आपल्याकडे ओपन होऊन येईल अशा प्रकारचं. आणि तुम्हाला आता लाल अक्षरांवरती क्लिक करायचं असतं. लाल अक्षरांवरती क्लिक केल्यानंतर PDF download करण्यासाठी ऑप्शन येऊन जाईल आणि जे आपण विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं, जे पण विद्यार्थी वेटिंगला आहेत त्यांची लिस्ट तुम्हाला अशा प्रकारची बघण्यासाठी भेटून जाईल. ठीक आहे, तर हे सर्व जे PDF आहे तुम्हाला येत्या 1 ते 1.5 दिवसामध्ये सर्व उपलब्ध होतील असा एक माझा अंदाज आहे. कारण आता क्लास 4 यामधील सुद्धा आपल्याला जे पद आहे म्हणजेच आपलं जे पिऑनचं पद होतं त्याचं सुद्धा निकाल लागायला सुरुवात होऊनच जाईल. कारण ग्रुप डी संवर्गातील जे पण पद आहे त्यांचा निकाल लागायला आता सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचं हे एक नवीन अपडेट होतं. वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकून देतोय, तिथून तुम्ही सर्व हे जे आहे ते अपडेट मिळवू शकता. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे वेबसाईटची लिंक पण भेटून जाईल आणि त्यासोबत अपडेट पण तुम्हाला भेटून जातील. ठीक आहे, तर चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.